साप्ताहिक वार्तासूत्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी अरुण देशपांडे, संपादक varta-sutra. आपण नव्यानेच चालू केलेलं आहे. वार्तासूत्राच्या या नवीन दालनामध्ये आपल्या सगळ्यांचं या दिवाळीनिमित्त आम्ही साजरं करतो आहे. संपादकीय मी आपल्यापुढे सादर करतो आहे. दिवाळी म्हणजे आनंदोत्सव, पण यावर्षी कोरोनामुळे याच्यावर एक काळी छटा आली आहे. याच दरम्यान साप्ताहिक वार्तासूत्राच्या मुख्य आधारस्तंभ असलेल्या कार्यकारी संपादिका सौ अर्पिता देशपांडे यांचे तेरा ऑगस्ट रोजी दुःखद निधन झाले. यामुळे यावर्षी दिवाळी अंक काढण्यासाठी मूडच नव्हता. पण प्रत्येकाच्या आयुष्यात असे दुःखद प्रसंग कधीतरी येतातच, पण त्याने खचून जाऊन सर्वच असा त्याग करता येत नाही. जीवनाचे या खाचखळग्याच्या प्रवासात दिवाळीसारख्या सणामुळे नवीन जगण्याला निश्चितच एक उमेद मिळते, एक नवीन दिशा मिळते. एखाद्या व्यक्तीचे निधन होते म्हणजे त्या व्यक्तीचे या आयुष्याचा प्रवास संपतो. पण विज्ञानाच्या नियमाप्रमाणे एनर्जी कधीच संपत नाही, त्याचे फक्त रूपांतरण होते. त्याप्रमाणे गेलेल्या व्यक्तींची एनर्जी दुसऱ्या कुठल्या तरी एनर्जीमध्ये रूपांतरित झालेली असते. त्याचे स्वरूप आपल्याला माहीत नसते. ती व्यक्ती जोपर्यंत आपल्या आयुष्यात असते तोपर्यंत अनेक चांगल्या आठवणी, चांगली एनर्जी त्यांनी आपल्याला दिलेली असते. ती गेल्यानंतर त्या आठवणी हीच आपली खरी ताकद असते. ज्यांची दृष्टी सकारात्मक असते त्यांना हे निश्चितच जाणवते. या आठवणीच्या जोरावर अधिक मेहनत करून, अधिक चांगले कम कामे करून आपण दिवाळीच्या पणतीप्रमाणे अनेकांच्या जीवनामध्ये उजेडाचा आनंद फुलवू शकतो. सार्वजनिक वाचनालय कल्याण येथे करोनाच्या या काळात गेलेल्या चोपन्न जणांना एकत्र श्रद्धांजलीचा कार्यक्रम नुकताच साजरा झाला. खूपच आगळावेगळा हा कार्यक्रम झाला. या सगळ्यांच्या अनेक आठवणी यावेळेस निघाल्या. सर्वसामान्यांप्रमाणे वाटणाऱ्या या मृत व्यक्तींची महानता या निमित्त सगळ्यांसमोर आली व हा एक धडा घेऊन आपण सगळ्यांनी आपल्या गावाकरता आपापले मतभेद विसरून एकत्र आले पाहिजे असा संदेशच यातून मिळाला. दिवसेंदिवस अहंकारी बनणाऱ्या या आपल्या समाजाला एका फटक्यात कोरोनाने खाली जमिनीवर आणले. लॉकडाऊनमुळे सगळ्यांना अंतर्मुख केले. आर्थिक स्पर्धेमुळे मुंबईच्या धावपळीत अडकलेल्या अनेकांना यामुळे थोडीशी विश्रांती मिळाली. घरच्या सगळ्यांना घरच्या सगळ्या का घरच्या कामाचे महत्त्व कळले. घराघरामध्ये संपत चाललेला संवाद पुन्हा सुरू झाला. हस्तांदोलनाऐवजी लांबून नमस्कार करण्याला भारतीय परंपरेचे श्रेष्ठत्व यामुळे लक्षात आले. मुलांच्या शाळेचे खूपच नुकसान झाले, पण यापेक्षाही मुले या काळात मैदानी खेळांना मुकली व मोबाईल गेमसारख्या आरोग्य बिघडवणाऱ्या स्व खेळांचा सुळसुळाट झाला. ऑनलाईन शिक्षण पद्धती नव्याने सगळ्यांपर्यंत पोचली. समाजातील एकात्मता याच वेळेस सगळ्यांना जाणवली व राजकीय नेत्यांचे खरे स्वरूप लोकांना कळले.
असे अनेक चांगले वाईट मुद्दे या करोना काळात बाबत सांगता येतील. अजूनही हे संकट संपलेले नाही, परंतु दिवाळीच्या या मनापासून दिलेल्या शुभेच्छांच्या जोरावर आपण यातूनही सही सलामत बाहेर येऊ असे वाटते. फक्त या काळात आलेल्या अनुभवांच्या जोरावर समाजाला, आपल्या गावाला अधिक सुखी करण्याकरता कटिबद्ध होऊया एवढीच इच्छा आहे. यामुळे साप्ताहिक वार्तासूत्रावर पहाड कोसळूनही आम्ही दिवाळी अंक काढण्याची परंपरा सोडली नाही. कोरोनामुळे आपल्या अनेक आप्तांना आपण गमावले. आपले जीवनच जणू अंधारमय झाले होते. अशा काळात आपले आध्यात्मिक गुरुच आपल्याला वाचवू शकतात. श्री माणिकप्रभू महाराज हे त्यातीलच एक एक म्हणून त्यांचा फोटो यावर्षी मुखपृष्ठावर घेतला आहे. सो अर्पिता यांची जागा त्यांचे सुपुत्र चिरंजीव अपूर्व हा घेत आहे. त्याच्या व वार्तासूत्राचा अनेक स्टाफ प्रियांका चित्ते व सौ सुरश्री सोनगिरकर यांच्या मेहनतीमुळे व भिकू बारासकर, योगेश जोशी तसेच सर्व जाहिरातदार यांच्या सहकार्यामुळे हा इंद्रधनुष्य पेलणे आम्हाला शक्य होत आहे. त्या सर्वांचे मनापासून आभार व पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.